नमस्कार मंडळी, तंत्रज्ञानाच्या दुनियेतील सर्वात मोठी आणि बहुप्रतीक्षित अशी बातमी अखेर समोर आली आहे. ऍपलने आपली नवीन iPhone 17 ही सिरीज लॉन्च केली आहे आणि या सिरीज मधील टॉप एंड मॉडेलने तर भारतामध्ये तब्बल दोन लाख रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की iPhone 17 आणि iPhone 17 Pro या सिरीज मध्ये अशी कोणती खास वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे त्यांची किंमत इतकी जास्त आहे. खरं तर iPhone 17 series मध्ये एकूण चार मॉडेल्स लॉन्च करण्यात आले आहेत. iPhone seventeen, iPhone seventeen Air, iPhone seventeen Pro आणि iPhone seventeen pro max. आणि या सर्व फोन्समध्ये सर्वात महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे नवीन ए नाईन्टीन pro chipset. आणि या चिपमुळे फोनचा वेग आणि कार्यक्षमता अनेक पटीने वाढलेली आहे. आणि याचबरोबर नवीन वेपर चेंबर कुलिंग सिस्टीममुळे गेमिंग आणि जास्त वापर करताना फोन गरम होण्याची समस्या पूर्णपणे थांबणार आहे. आता जर डिझाईन बद्दल बोलायचं झालं तर iPhone 17 Pro आणि प्रो मॅक्स मध्ये सिरेमिक शिल्ड टू देण्यात आले आहे, जे पूर्वीपेक्षा तीनपट अधिक मजबूत आहे. कॅमेरा सिस्टीम मध्ये देखील मोठा बदल झालेला आहे. आणि या सिरीज मध्ये तीन अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचे कॅमेरे आहेत आणि खास गोष्ट म्हणजे नवीन टेलिफोटो कॅमेऱ्यामध्ये एट एक्स ऑप्टिकल झूम दिला आहे, जो कोणत्याही आयफोन मधील आतापर्यंतचा सर्वात लांब असलेला झूम आहे. आणि त्याचबरोबर ट्वेंटी फोर मेगापिक्सलचा सर्वात मोठा सेल्फी सेन्सर देखील यामध्ये आहे. आता बोलूया सर्वात महत्वाच्या गोष्टीबद्दल आणि ती म्हणजे किंमत. iPhone 17 ची सुरुवातीची किंमत सुमारे एकोणऐंशी हजार नऊशे रुपये आहे, तर iPhone 17 Pro ची किंमत सुमारे एक पॉईंट एकोणतीस लाख रुपये आहे. पण या सिरीज मधील सर्वात महागडा फोन म्हणजे iPhone 17 pro max च्या टॉप एंड दोन टेराबाईट व्हेरियंटची किंमत आणि ती किंमत आहे दोन लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये. आणि त्यामुळे तो भारतातला दोन लाखांचा टप्पा ओलांडणारा पहिला असा आयफोन ठरलेला आहे. या फोनची प्री ऑर्डर बारा सप्टेंबर पासून सुरू झाली असून एकोणीस सप्टेंबर पासून विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. आयफोनची ही नवीन वैशिष्ट्य आणि किंमत पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच तंत्रज्ञानाबद्दलच्या माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.